हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर 4 दिवसांना आज व्हिडिओ चालू केलेला आहे. तर आज उद्या कार्यक्रम आहे म्हणून पाहुणे आलेले आहेत. तर कोण पाहुणे आलेले आहेत तुम्हाला दाखवते मी. आणि इथं बघा प्रोग्राम चाललेला आहे मंचुरियनचा, तर खायचं चाललेलं आहे इकडं मंचुरियन गरम गरम. तर बहीण आलेली आहे, बहिणीची मुलं वगैरे आलेली आहेत आणि भाऊ पण आलेला आहे. तर ही बघा आमची आरू, बहिणीची मुलगी. हाय मावशांनो,
हाय मावशांनो.
प्रोग्राम चाललेला आहे मंचुरियन खाण्याचा. तर गरम गरम ना बहिणीनं मंचुरियन तळलेले आहेत.
या सगळ्यांनी मंचुरियन खायला,
तर बघा तुम्हाला बोलवत्या सर्वांना.
या सगळ्यांनी मंचुरियन खायला.
तर बघा बोलवत्या तुम्हाला मंचुरियन खायला. तर हा बघा भाऊ मंचुरियन पाव खातोय, पाव घेऊन आलाय. तर इथं बघा मंचुरियन केलेले आहेत मस्त टेस्टी टेस्टी.
का खा की
इथं शेजवान चटणी घेतलेली आहे ओंकारनं पावामध्ये.
भात खाऊ नको बोललेली ना.
आणि इथं चालली आहे बघा पार्टी मंचुरियनची. तर आतमध्ये दाखवते तुम्हाला किचनमध्ये मंचुरियन तळायचं चाललेलं आहे बहिणीचा. तर मंचुरियन खूप भारी करते, मागं पण आली त्यावेळेला तुम्हाला दाखवलेलं होतं मंचुरियन केलं त्यावेळेला. तर तिच्या हातच्या मंचुरियन ना मुलांना आम्हाला सर्वांना आवडतात खूप. तर बघू शकता सेम गाड्यावर भेटतात ना सेम तशी आहेत, खूप टेस्टी झालेले आहेत. आणि तर इकडे बघा मंचुरियनचं पीठ सुद्धा तयार केलेलं आहे घरच्या घरी मस्त. आणि तर मंचुरियनचं पीठ कसं तयार केलेलं आहे, कोबी वगैरे बारीक चिरलेली आहे आणि त्यामध्ये मैदा घातला, मिरची, अद्रक, लसूण ह्या 3 वस्तू घालून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त छान असं पीठ तयार करून मग मंचुरियन तिनं तळाय घेतलेले आहेत, मस्त अशी झालेले आहेत बघा. तर तुम्ही म्हणाल की कधी आलेली आहेत बहीण, तर मग बहीण ना अर्धा तास झाला आलेली आहे, कारण विघ्नेशचा उद्या बर्थडे आहे म्हणून म्हटलं ये तिला आदल्या दिवशी राहायला म्हणून आलेली आहे. तर विघ्नेश कसं झालेलं आहे मंचुरियन, चांगलं झालेलं आहे का?
अगोदर खाऊ दे त्याला.
चांगलं.
मी लावलं नाही.
अर्णव, हा बघा बहिणीचा मुलगा आहे अर्णव.
Give me high five. Give me high five. High five. Give me high five. High five दे. High five.
बघा अर्णव कसा आमचा हाय फाय देतोय. आरू कसं झाले मंचुरियन?
चांगले.
मंचुरियन खाल्लं का?
हो.
खाल्लं ना? कधी खाल्ले? नाही खाल्लेलं तू?
खाल्लंय.
खा.
खाल्लंय मी.
ओंकार आवडलं का? हा
मम्मी पाणी.
हा देते थांब.
तर चला मी पण खाऊन बघते कसं आहे मंचुरियन, टेस्ट कशी आहे ती.
आवाज येतो तुम्ही.
नको थांबा, हे आधी खाते.
व्हिडिओ बंद तू खा.
हा मस्त एकदम टेस्टी झालंय उषा, खरंच खूपच भारी झाले, बाहेरच्या पेक्षा मस्त
व्हिडिओ मध्ये करायचं तू खा पहिलं.
ए या इकडे दोघी जणी आता तुम्हाला इथं बनवू.
झालंय. तर बघा गरमागरम मंचुरियनची पार्टी चाललेली आहे. तर बघा मी मंचुरियन आणि पाव घेतलेला आहे. तर हा बघा शेजवान चटणी लावून घेतलेला आहे. तर बघू खाऊन पाव आणि मंचुरियन. मंचुरियन तर भारी झालेलं आहे, पण पावाची आणि मंचुरियनची टेस्ट बघते कशी आहे.
एक नंबर आहे.
गाडीवर असं असते.
चांगली आहे का?
गाडीवर गाडीवर तिखट असते.
मस्तच आहे, एक नंबर,
असं.
छान झालेले आहे.
कमी तिखट
खरंच सर्वांनी खाया, लय मस्त झालेले आहे.
काय कलर?
आणि मंचुरियन खाल्लं आणि तयारी वगैरे केलेली आहे, झालेली आहे डीमार्टला, कारण काही वस्तू मला आणायच्या आहेत त्यामुळे चाललेली आहे. तर उद्या बर्थडे आहे त्यामुळे म्हटलं काय काय वस्तू आणायला लागतील, कारण स्वयंपाक पण उद्या करणार आहे, जेवण करणार आहे, माणसं येणार आहेत त्यांना, म्हणजे बाहेरची कोण येणार नाही, घरातलीच आहेत, म्हणजे सगळे येणार आहेत. म्हणून म्हटलं चला काही सामान आणायचं आहे डीमार्टवरून. तर चला जाते मी आता डीमार्टला चाललेली आहे तयारी. बाय अर्णव, अर्णव, अर्णव इकडे बघ की.
अर्णव बाय कर. अर्णव
बाय बाय कर. ए अर्णव आली आली, बाय बाय कर, बाय करा, इकडे इकडे इकडे, बाय बाय, चला बाय.
हाय फाय रे, हाय फाय.
हा आली आली. तर आताच बघा डीमार्टवरून आलेले आहे मी सामान घेऊन. तर तुम्हाला दाखवते मी सामान काय काय घेऊन आलेले आहे. तर हे बघा वेपर्स आरूच्या हातामध्ये आहे. आरूला आवडतात ना वेपर्स, हा म्हणून घेतलेत. आणि इकडे बघा बिर्याणीचा तांदूळ आणलेला आहे, कारण बिर्याणी करायची म्हणते उद्या, व्हेज बिर्याणी, म्हणून हा तांदूळ घेऊन आलेले आहे. त्यानंतर हे मसाला पण आणलेले आहेत दोन, आणि दूध आणलेलं आहे कारण दही लावायचं आहे, हे कराय कोशिंबीर करायला, म्हणून ना दूध घेऊन आलेले आहे 1.5 लिटर. तर पाणी थोडंसंच घातलं आणि तापायला ठेवलेलं आहे इथं बघा. तर चला आरू चपात्या करून घेतल्यास का मम्मीने दोघीने? तर मी गेली ते डीमार्टला, तोपर्यंत बहिणीनं आणि आरूनं केलेल्या आहेत चपात्या. तर चला आता जेवायचंय सगळ्यांनी. आता मिस्टर सुद्धा आलेले आहेत कामावरनं, तर आता आम्ही जेवून घेतो. मंचुरियन खाल्ले मगाशी, त्यामुळे काय एवढी भूक नाही, तरी पण चला थोडंसं खाऊन घेऊ. तर आज आहे दुसरा दिवस. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या 7:15 वाजलेले आहेत. आम्ही चाललेलो आहे पनवेलला रायगड बाजारमध्ये, कारण भाज्या आणायच्या आहेत 5-6 किलो, कारण बिर्याणी करायची म्हटल्यानंतर भाजी तर लागणारच आहे. तर व्हेज बिर्याणी करायची आहे त्यामुळे. तर आज आहे विघ्नेशचा बर्थडे, त्यामुळे चाललेलो आहे भाज्या आणायला.
तर खारघरमध्ये तर खूप महाग भाज्या आहेत, आमच्या इथं तर खूप भाज्या महाग आहेत, त्यामुळे चाललेलं आहे रायगड बाजारला.
तर चला
घेऊन येते मी भाजी. तर मिस्टर बाहेर गाडी घेऊन उभा राहिलेले आहेत, म्हणजे स्कूटीवरून आम्ही चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवते मी, मिस्टर बाहेर आहेत. तर हे बघा, ते ना गाडी काढताय, तोपर्यंत म्हटलं मी येतो माझी तयारी करून. माझी पण तयारी झालेली आहे, आम्ही आता चाललेलो आहे. तर चला, 9 वाजेपर्यंत ना बाजार आहे तो बंद होतो, त्यामुळे लवकरच निघालेलो आहे 7 वाजता. तर इथं बघा घड्याळामध्ये 7 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तर चला लवकरच गेलो म्हणजे भाजी आहे ती फ्रेश आणि ताजा ताजा माल भेटेल म्हणून लवकर चाललेलो आहे. तर आज आबाळासारखं झालेलं आहे, म्हणजे आबाळ आलेलं आहे, त्यामुळे काही लवकर उठायचं झालं नाही. तर हे बघा 7 वाजले तरी ना फ्रेश असा दिवस उगवलेला नाही, त्यामुळे मी काय उठलीच नाही. तर आत्ता उठलेले आहे, तर म्हटलं तोंड धुतलं, चहा घेतला आणि म्हटलं चला जाऊन येऊ आपण, भाजी वगैरे घेऊन येऊ. तर झालेली आहे तयारी. भाजीची झालेली आहे खरेदी. तर आता निघालेलं आहे घरी. तर हे बघा भाजी वगैरे घेतलेली आहे. तर चला जाऊ. 1-1.5 तास लागला भाजी आपल्याला हे करायला मार्केटमध्ये. तर आता आम्ही चाललेले आहे घरी.
भाजी बघा पनवेलवरनं घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला दाखवते काय काय आणलेले आहे. तर खूप छान अशी स्वस्त भाजी भेटली. 15 रुपयाला बघा कोथिंबीर भेटलेली आहे. फ्लावर आणलेला आहे 1 किलो 40 रुपयाचा. वाटाणा आणलेला आहे 50 रुपये किलो, म्हणजे 2 किलो घेतलाय वाटाणा. म्हटलं बिर्याणी करायची आहे ना, त्याला पण होईल आणि मिक्स भाजी पण करायची आहे म्हणून 2 किलो आणलाय. त्यानंतर टोमॅटो पण आणलेले आहेत बघा, 30 रुपये किलो टोमॅटो. त्यानंतर शिमला पण आणलेले आहे 30 रुपये अर्धा किलो.
त्यानंतर फरसबी पण आणल्या 30 रुपये अर्धा किलो. काकडी आणलेली आहे 30 रुपये अर्धा किलो. आणि ही वांगी आहेत ना ती आणलेली आहेत तर 25 रुपयाचे अर्धा किलो. छान अशी वांगी, काटेरी वांगी आहेत. आणि ही पण भरतासाठी आणलेली आहेत अर्धा किलोची 20 रुपयाची, भरीत करायची आहे त्यामुळे. आणि हा बघा घेवडा, घेवडा 20 रुपयाचा अर्धा किलो. काकडी आणलेली आहे 20 रुपयाची अर्धा किलो. त्यानंतर मिरची आणलेली आहे बघा 30 रुपयाची पाव किलो आणलेली आहे मिरची. आणि ही कमी तिखटाची आणलेली आहे 20 रुपयाची पाव किलो. आणि हा बघा पावटा आणलेला आहे अर्धा किलो 30 रुपयाचा. भाजी आणलेली आहे सगळी. तर छान अशी मस्त ना स्वस्त अशी भाजी भेटली. म्हणलं इथल्यापेक्षा ना तिकडं भाव कमी आहे, तर इथं घ्यायला गेलं तर 20 रुपये पाव, 25 रुपये पाव भाजी आहे. त्यामुळे म्हणलं चला जाऊ, भाजी आपल्याला जास्त पण लागणार होती आज, म्हणून घेऊन आलेले आहे. तर छान अशी भाजी झाली हे भेटलेली आहे. तर ही भाजी आहे ना आता सगळी साफ करून घेतो. सगळी साफ केल्यानंतर मग जास्त वेळ लागत नाही, काय पण करायचं म्हटल्यानंतर बिर्याणी वगैरे करायची आहे, मिक्स भाजी करायची आहे त्यामुळे. तर चला भाजी सगळी साफ करून घेऊ. आणि बहीण पण आहे ती भाजी साफ करते. तर चला सकाळ सकाळी भाजी साफ करूया.
बिर्याणी करायचं तर एक तांबं तेल तर लागेल ना?
का तुला काय
बोलते हो. एक तांब्या.
तांब्या हो.
हा
हो लागेल.
शिमला मिरची खायची
नाही नको. त्याला सारखं लागलं मला.
खाजगरमध्ये पिळून पडू दे की जरा. खा. अरे घे. कळतंय शिमला मिरची खाते काय खाते.
अर्णव, आमचा अर्णव बघा.
हाय पाय, हाय पाय, हाय पाय, हाय पाय. मम्मीचं चाललंय.
तर बहीण आहे ती रात्री आलेली आहे, कारण म्हटलं आदल्या दिवशी राहायला कधी राहायला येत नाही, 5-6 महिने झाला आली ती, त्यावेळेला तुम्हाला दाखवलेलं होतं. तर रात्री आलेली आहे. तर आज बर्थडे आहे म्हणून म्हटलं चला आता स्वयंपाक करू, जेवण करायचं आहे सर्वांना.
त्यावेळेस मचुरन केलं होतं.
तर म्हटलं सुरुवात करू आताच. आणि अर्णव पण बघा, हा बहिणीचा मुलगा आहे. अर्णव हाय कर मावशांना,
काय का?
हाय कर. तर बघा गरम होतंय म्हणून कपडे वगैरे काही घातलेले नाहीत. आता गरमी चालू झालेली आहे, मार्च महिना आहे त्यामुळे ऊन पण बाहेर खूप आहे. तर इकडं बघू शकता 11:30 वाजलेले आहेत, पण कडक असं ऊन लागतंय बाहेर.